टीएमसी पाण्यामध्ये आपण जर वीस टक्क्याची बचत या ठिकाणी केली तर जयंतराव, माझं गणित चुकत नसेल तर चार टीएमसी पाणी, चार टीएमसी पाणी आपल्याला नुसते आपल्या बचतीतनं त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. हे सगळं होत असताना निश्चितपणे पुण्याची भविष्यातली जी काही निकड आहे ती देखील आपण लक्षात घेतली आहे आणि त्या दृष्टीने काही प्रोजेक्ट देखील आपण या ठिकाणी हातामध्ये घेतलेले आहेत की ज्यात आपण खडकवासला ते फुरसुंगी टनेल करतोय. या टनेलमुळे दोन टीएमसी अतिरिक्त पाणी आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. खडकवासला कालवा नूतनीकरण आपण जे करतोय त्याच्यामुळे एक पॉईंट पाच पंचवीस टीएमसी पाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे. जनई सिरसेमध्ये पीडीएन जे आपण करतोय त्यामुळे एक पॉईंट पाच टीएमसी पाणी हे आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. असं सगळं करून बचतीतून आणि जुना मुठा कालवा असं सगळं करून जवळपास पाच टीएमसी पाणी हे आपल्याला अतिरिक्त या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. या व्यतिरिक्त आपण पुण्यामध्ये ज्या काही एस टी पीची कामं हातामध्ये घेतलेली आहेत आणि विशेषतः नदी सुधार कार्यक्रमाच्या अंतर्गत जी एस टी पीची कामं घेतलेली आहेत त्यामुळे हे जे ट्रीटेड वॉटर आहे हे ट्रीटेड वॉटर देखील आपल्याला इंडस्ट्रीला देता येईल आणि इंडस्ट्रीला आपण जे पाणी देतो त्याची बचत करून ते सिंचनाकरता आणि पिण्याच्या पाण्याकरता आपल्याला उपलब्ध होऊ शकेल. त्याचीही कामं आपण या ठिकाणी सुरू केलेली आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की पहिल्यांदा हा भर पुणे शहरामध्ये पाणी आपल्याला जे अनअकाउंटेड आहे ते कसं वाचवता येईल याकडेही लक्ष दिलं पाहिजे आणि या ॲडिशनल ज्या बाबी आपण करतोय त्याच्यामुळे जे ॲडिशनल पाणी तयार होईल ते पाणी निश्चितपणे पुण्याच्या, कारण पुणे आणि आता नुसतं पुणेच नाही तर P M R D A देखील आता तयार झालेला आहे. पुणे हे आपलं फास्टेस्ट ग्रोईंग अशा प्रकारचं अर्बन ॲग्लोमरेशन आहे, त्यामुळे त्याला आवश्यक ते पाणी देण्याच्या संदर्भातली कारवाई ही निश्चितपणे शासनाच्या वतीनं केली जाते.
सु- तुपे साहेब बोला.
अध्यक्ष महोदय,
पुण्यातल्या सदस्यांना बोलू दे ना.
अध्यक्ष महोदय,
पुण्यातल्या सदस्यांना बोलू दे.
अध्यक्ष महोदय, उपमुख्यमंत्री साहेब सकारात्मक असं उत्तर देत आहेत, पण काही गोष्टींकडं मी आपल्या माध्यमातून फडणवीस साहेबांचं लक्ष वेधू इच्छितो.
पुण्यावरनं तुमच्याकडे जायला लागतं.
पुण्यामध्ये चौतीस गावांचा समाविष्ट झालेला आहे. समान पाणी पुरवठा योजना त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न चालू आहे, ती लवकर होईल सुद्धा उपमुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. पण याच्यामध्ये
Zee चोवीस तास.